नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चमचमीत असा सुका शेवगा. शेवगा आपण जास्तीत जास्त शक्यतो रश्श्याचा बनवतो, झणझणीत असा रश्श्याची शेवगा भाजी बनवतो, आमटी डाळमध्येही बनवतो. आज आपण इथे अगदी साध्या सोप्या पद्धतीने सुका शेवगा पाहणार आहोत, खायलाही मस्त. पाहूयात. तर इथे मी एक पाव किलो ते 300 ग्रॅम एवढा शेवगा घेतला आहे. शेवग्याच्या शेंगा बऱ्याचशा लांब आहेत. शेवगा घेताना जास्त जाड शेवग्याच्या शेंगा घेऊ नये, त्यातील बी थोडंसं टचटच लागतं आणि जास्त बारीक घेतला तर त्यात गर फार कमी असतो आणि फार सुकलेला असतो. तर शेवगा असा ताजा फ्रेश पाहून आणि एकसारखी शेंग घ्यायची. मध्यम आकाराच्या शेवग्याच्या शेंगा घ्यायच्या, हिरव्यागार अशा. आता देठाचा भाग आपण कट करून घेऊयात. देठाचा भाग काढताना त्याला थोडासा असा जीव ठेवायचा, हे पहा, आणि मग जी साल आहे ती अशी ओढून आणायची. त्यानंतर आता 1.5 ते 2 इंचात शेवग्याचे असे तुकडे करून घेऊयात. आता इथे सुद्धा आपण कट करून घेतला आणि थोडंसं असं अर्धा भाग राहू द्यायचा आणि या पद्धतीने अशी साल ओढून घ्यायची. शिल्लक राहिलेली जी साल आहे तीही अशी ओढून घ्यायची आणि जो तुकडा केला त्याचीही अर्धी साल अशीच निघून जाते. आता त्याच मापात आपण दुसरी शेंग ठेवून असं कट करून घ्यायची आणि सर्व शेंगा अशा आपण 1.5 ते 2 इंचात कट करून घेऊयात आणि या पद्धतीने अशी पटकन साल निघून जाते. तर सर्व साल काढताना अशी ओढून घ्यायची, हे पहा. तर इथे अर्ध्या शेंगांची साल तर इथेच निघून जाते, हे पहा. या पद्धतीने अशी ही साल ओढून घ्यायची आणि याच पद्धतीने आपण सर्व शेंगा 1.5 ते 2 इंचात अशा कट करून घेतल्या. आता सर्व साल शेंगांची काढून घेतली. शेंगाच्या एका बाजूला अशी थोडीशी साल राहू दिली, हे पहा, या पद्धतीने अशी, म्हणजे यामध्ये मसाला चांगला मुरतो. आपण जर सर्व साल काढून घेतली तर फार शेंगांचा चुरा होऊन जातो, मग खाता येत नाही आणि गरही बाहेर येतो. आता शेवग्याच्या शेंगांचे तुकडे धुवून घेऊयात. 2 ते 3 पाण्याने अशा शेवग्याच्या शेंगा स्वच्छ धुवून घेतल्या, यातील सर्व पाणी निथळून घेतलं. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली, यात घालूया अगदी थोडंसं तेल आणि तेल गरम झाल्यानंतर यात शेवग्याच्या शेंगा घालून घेऊयात आणि ह्या मध्यम ते मंद आचेवर थोड्याशा तेलात परतवून घेऊयात. हवं तर तुम्ही यात थोडंसं मीठही घालू शकता. शेवगा आपल्याला जास्त इथे लाल किंवा कडक करायचा नाही आहे, तर अगदी हे पहा थोडेसे अशावरून लालसर झालं की काढून घेऊयात.
शेवगा मी जास्त मोठ्या आचेवर परतला नाही, मध्यम ते मंद आचेवरच एक 2 ते 3 मिनटं परतवून घेतला आणि आता काढून घेतला. आता सर्व शेंगांचे तुकडे काढून घेतल्यानंतर यात जे शिल्लक राहिलेलं तेल होतं त्यातच अजून थोडंसं तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर यात पाव चमचा एवढी मोहरी, त्यानंतर अर्धा ते 1 चमचा एवढे जिरे घातले. जिरे मोहरी चांगले फुटल्यानंतर यात घालूया 1-2 चिमूट एवढे हिंग किंवा पाव चमचा हिंग. त्यानंतर घालूया 1 ते 1.5 चमचा एवढे आले लसणाची पेस्ट किंवा ताजं आलं लसूण ठेचलेला. त्यानंतर कढीपत्त्याची पानं घालूयात आणि ही फोडणी चांगली परतवून घेऊयात. चांगली चरचरीत अशी फोडणी परतली की आता यात घालूया चिरून घेतलेला कांदा. 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक असे चिरून घेतलेत आणि कांदासुद्धा मस्त असा गुलाबी रंग येईपर्यंत परतवून परतवून घेऊयात. तर मी इथे चिरलेला बारीक टमाटा न घालता इथे मी एक मध्यम आकाराचा टमाटा मिक्सरला फिरवून घेतला आणि आता घालूया यात टोमॅटोची प्युरी. टोमॅटो इथे मी कच्चाच मिक्सरला फिरवला आहे. टोमॅटो तुम्ही जर घालत असाल तर टोमॅटोची प्युरीच घाला, याने मस्त असा हा मसाला होतो, सुका शेवगा छान होतो. आता टोमॅटोची प्युरी ही चांगली परतवून घेतली, यात पाव चमचा हळद घातली आणि अजून हे टोमॅटो कांदा सुका होईपर्यंत याला तेल सुटेपर्यंत पुन्हा एकदा परतवून घेतल्यानंतर आता यात पावडर मसाले घालूयात. 1 चमचा एवढे लाल मिरची पावडर, अर्धा ते पाऊण चमचा एवढं धनेपूड, अर्धा चमचा एवढा गरम मसाला. आता पावडर मसाले घातल्यानंतर चांगलं यात परतवून परतवून घेऊयात. आणि आता हे मसाले थोडेसे कोरडे झालेत, तेल सुटलं आहे. मंद आचेवरच मी पावडर मसाले परतले. आता यात घालूया अगदी थोडंसं पाणी आणि एक पाववाटी पाणी घालून घेतल्यानंतर मसाला चांगला हा परतवून परतवून घेऊयात आणि मसाला चांगला शिजू देऊयात. एक मध्यम आचेवर मसाला 1 मिनटं झाकण ठेवून वाफ काढून घेऊयात. तर हे पहा, मसाल्याला मस्त असा तवंग आला आहे आणि चांगले पावडर मसाले शिजले आहेत. आता पुन्हा एकदा मिक्स करूया आणि तळापासून हलवून घेऊयात. मस्त मसाला परतला गेला आहे. आता यात घालूया अगदी पाव ग्लास एवढं पाणी आणि पाणी घालून हे एकदा ढवळून घेऊयात. उकळी आल्यावर यात घालूया चवीनुसार मीठ, मिक्स करून घेऊयात. आणि आता घालूया तळून घेतलेला शेवगा.
चांगलं हे मिक्स करून घ्यायचं. गॅस मध्यम आचेवर करायचा आणि मध्यम आचेवर एखाद मिनटं ह्या शेंगा अशाच शिजू द्यायच्या आणि 1 ते 1.5 मिनिटानंतर गॅस मंद आचेवर करून झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनटं वाफ काढून घेऊयात. आता एक 5 मिनिटानंतर चेक करून पाहूयात. तर हे पहा, मस्त असा शेवग्याच्या शेंगा झाल्या आहेत आणि मस्त शिजून गेल्या आहेत. मसालाही दाटसर झाला. वरून चिरलेली कोथिंबीर घातली. तवंगही छान आला आहे. सुक्या शेवगाला एकदा मिक्स करून घेऊयात आणि गरमागरम सुका शेवगा सर्व करूयात. खायला फार मस्त लागतो. शिवाय कमीत कमी साहित्यात होतो, झटपट तयार होतो आणि टोमॅटोची प्युरी करूनच या पद्धतीने बनवून बघा, मस्तच लागतो. अगदी साध्या सोप्या पद्धतीने रेसिपी होती. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.